गोड गोड बोलून शेवटी धोका देणारी माणसं कशी ओळखावी? मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात माणूस अनेक लोकांना भेटतो. काही नाती आपल्याला उभारी देतात, तर काही नाती आपल्याला नकळतपणे आतून पोखरत जातात. सुरुवातीला सगळं खूप गोड गोड वाटतं. समोरची व्यक्ती आपलीच आहे, आपल्या भल्याचाच विचार करते असं वाटत राहतं. पण वेळ जसजसा पुढे जातो, परिस्थिती बदलते आणि तेव्हाच खरी ओळख समोर येते. अनेक वेळा आपल्याला कळतही नाही आणि आपण विश्वासघाताला बळी पडलेलो असतो. त्यामुळे धोका देणाऱ्या, फसवणाऱ्या लोकांना वेळीच ओळखणं खूप गरजेचं ठरतं, कारण एकदा का मनाला घाव बसला, विश्वास तुटला की त्याची जखम खूप काळ भरून येत नाही. आजकालचं जग असं आहे की तोंडावर गोड बोलणाऱ्यांची कमी नाही. प्रत्येकजण आपल्याशी हसत बोलतो, आपली स्तुती करतो, आपल्या बाजूने असल्याचं दाखवतो. पण खरी कसोटी तेव्हा लागते जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते, जेव्हा आपल्याकडे काहीच उरत नाही, जेव्हा आपण मानसिक, आर्थिक किंवा भावनिक अडचणीत असतो, तेव्हा कोण आपल्यासोबत उभं राहतं हे पाहिलं की खरी माणसं वेगळी करता येतात. जे लोक फक्त आपल्या चांगल्या दिवसातच सोबत असतात, ते कधीच आपले नसतात. ते केवळ आपल्या फायद्यासाठी, आपल्या गरजांसाठी आपल्याशी नातं ठेवत असतात. विश्वास ठेवण्याआधी माणसाची पारख करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येकजण विश्वासाच्या लायकीचा नसतो. काही लोक इतक्या सहजपणे इतरांची गुपितं सांगतात की ऐकणाऱ्याला सुरुवातीला ते आपलेच वाटतात. पण ज्या व्यक्तीला दुसऱ्याचं गुपित पचत नाही, ती तुमचं गुपितही उद्या कुणा तिसऱ्याला सांगणार नाही ह्याची काय खात्री? अशी माणसं विश्वासघाताची पहिली पायरी असतात. त्यांना बोलायला विषय हवा असतो. कुणाचं आयुष्य, कुणाचं दुखणं, कुणाचं गुपित हेच त्यांच्यासाठी करमणूक असते. अशा लोकांपासून जपून राहणं अत्यंत गरजेचं आहे. काही लोक सतत इतरांची उणेदुणे काढत असतात. अमुक माणूस असा आहे, तमुक तसा आहे, तो विश्वासास पात्र नाही, त्याचं चारित्र्य बरोबर नाही, त्याचं वागणं योग्य नाही, अशा चर्चा करणं हेच त्यांचं मुख्य काम असतं. अशा व्यक्ती समोरच्याला कमी दाखवून स्वतः मोठं वाटून घेण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, जे लोक तुमच्यासमोर इतरांबद्दल वाईट बोलतात, तेच लोक उद्या तुमच्याबद्दलही कुणा दुसऱ्यासमोर तेच बोलणार असतात. अशा लोकांचा स्वभावच कपटी असतो आणि ते कधीही विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नसतात. विश्वासघात करणारी माणसं बहुतांशी स्वार्थी असतात. त्यांना स्वतःचा फायदा दिसला की ते फार प्रेमळ, काळजीवाहू आणि आपुलकीने वागतात. पण ज्या क्षणी त्यांचा स्वार्थ पूर्ण होतो, त्या क्षणी ते आपल्याकडे पाठ फिरवतात. आपल्याला गरज असताना ते फोन उचलत नाहीत, भेटायला टाळाटाळ करतात किंवा वेगवेगळी कारणं सांगून दूर राहतात. अशावेळी आपल्याला कळतं की आपण फक्त वापरले गेलो होतो. म्हणूनच जी व्यक्ती तुमच्या गरजेच्या वेळी तुमच्यासोबत उभी राहत नाही, ती व्यक्ती कधीच तुमची हितचिंतक नसते.
पैशाच्या बाबतीत तर विश्वासघाताची शक्यता अधिक असते. पैसे हे माणसाच्या खऱ्या स्वभावाची परीक्षा घेतात. अनेक लोक पैशांची गरज सांगून भावनिक कथा सांगतात, परिस्थितीची दया दाखवतात आणि आपल्याकडून मदत घेतात. सुरुवातीला परत देण्याची आश्वासनं दिली जातात, तारखा सांगितल्या जातात, पण एकदा का पैसे हातात पडले की फोन बंद होतात, भेट टाळली जाते आणि शेवटी आपलाच अपमान होतो. त्यामुळे कोणालाही पैसे देण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव, त्याची पार्श्वभूमी, त्याने आधी इतरांशी कसं वागणूक दिली आहे हे तपासणं आवश्यक असतं. जो माणूस शब्दाला जागत नाही, तो कधीच विश्वासास पात्र नसतो. काही लोक इतके चलाख असतात की ते थेट नकार देत नाहीत, पण अर्धवट गोष्टी सांगून समोरच्याला अडकवतात. ते मुद्दाम अपूर्ण माहिती देतात, जेणेकरून आपण त्यांच्या मागे फिरावं, विचारत राहावं, त्यांना महत्त्व द्यावं. हे लोक स्वतःला केंद्रस्थानी ठेवण्यासाठी असे खेळ खेळतात. अशा लोकांचा उद्देश नातं टिकवला नसून आपली किंमत वाढवणं असतं. अशा वागणुकीतूनही धोका निर्माण होतो, कारण हे लोक आपल्या गरजेनुसार वागणूक बदलतात. विश्वासघात करणारी माणसं कधीच आपली चूक मान्य करत नाहीत. काहीही झालं तरी ते स्वतःला निर्दोष दाखवण्याचा प्रयत्न करतात. चूक झाली तरी माफी मागण्याऐवजी ते स्पष्टीकरणं देत बसतात, कारणं सांगतात किंवा दुसऱ्यावर दोष टाकतात. ज्यांना मनापासून सॉरी म्हणता येत नाही, त्यांच्याकडून पुन्हा पुन्हा त्रासच मिळतो, कारण अशा लोकांना स्वतःत बदल करण्याची इच्छा नसते. अजून एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे अशा लोकांची वागणूक सतत बदलत राहते. आज ते खूप जवळचे वाटतात, उद्या तेच माणसं थंड, दूर किंवा अनोळखी वाटतात. हा बदल अचानक होत नाही, तर त्यांच्या स्वार्थानुसार होत असतो. जेव्हा त्यांना आपली गरज असते तेव्हा ते खूप गोड वागतात आणि गरज संपली की दुर्लक्ष करतात. अशा लोकांवर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या मनाला धोका देणं आहे. काही लोक दुसऱ्यांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. तुमचे निर्णय, तुमचं वागणं, तुमचे नाते सगळ्यावर त्यांना हुकूमत गाजवायची असते. अशा लोकांना तुमचं भलं नको असतं, तर तुमच्यावर सत्ता गाजवायची असते. ते तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून तुम्ही त्यांच्यावर अवलंबून राहाल. अशा लोकांपासून दूर राहणंच शहाणपण ठरतं. तसंच जे लोक व्यसनांच्या आजारी गेलेले असतात, त्यांच्यावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नये, कारण त्यांचं वागणं त्यांच्या मनाच्या स्थैर्यावर अवलंबून नसतं. आज ते एक बोलतील, उद्या दुसरं. त्यांच्या निर्णयांना स्थिरता नसते आणि अशा लोकांकडून नकळत नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाशी मन मोकळं करणं, प्रत्येकावर विश्वास ठेवणं हे धोकादायक ठरू शकतं. विश्वास हा हळूहळू अनुभवातून तयार होतो. जो माणूस तुमच्या वाईट काळातही तुमच्या पाठीशी उभा राहतो, जो तुमची गुपितं जपतो, जो तुमच्या यशात आनंद मानतो आणि तुमच्या दुःखात खंबीर साथ देतो, तोच खरा विश्वास ठेवण्याच्या लायकीचा असतो. उरलेले सगळे केवळ वाटसरू असतात. वेळेत ओळखा, सावध रहा आणि स्वतःच्या मनाची काळजी घ्या, कारण एकदा का विश्वास तुटला की तो पुन्हा जोडणं फार कठीण असतं.